नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपल्या Borde's Career Academy स्वागत करतो. मित्रांनो, नवीन जाहिरात मित्रांनो आलेली आहे आणि ही जाहिरात जी आहे ती मुंबई हायकोर्टाचं जे नागपूर बेंच आहे त्याची ही जाहिरात मित्रांनो आहे क्लरिकल या पदासाठी. या संपूर्ण जाहिरातीची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे की नेमकी जागा किती आहेत, कोणते कोणते विद्यार्थी कॅन्डिडेट्स उमेदवार याला अप्लाय करू शकतात, वयाची अट किती आहे, अभ्यासक्रम काय आहे, सॅलरी म्हणजे पगार किती असणार आहे, या सगळ्यांची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बेल आयकॉन मित्रांनो प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, पदवीधर जर तुम्ही असाल तर ही सुवर्ण संधी आहे. तर मग बघूया की ही जाहिरात नेमकी याचे डिटेल काय आहेत आणि महत्त्वाचे पॉइंट जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहेत. बघूया मित्रांनो. बघा, आता एक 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 पॉइंट आपण कव्हर करूया. मित्रांनो बघा, मुंबई जे हायकोर्ट आहे त्याचं नागपूर बेंच, नागपूर इथे या रिक्रुटमेंट होणार आहे. पोस्ट आहे क्लर्कच्या, 45 जागासाठीची भरती मित्रांनो आहे. त्याच्यामध्ये 45 त्या आणि 14 ज्या आहेत या एक्झिस्टिंग 14 वॅकंट पोस्ट, म्हणजे 45 कशा आहेत तर 14 वॅकंट पोस्ट आणि 31 एक्सपेक्टेड वॅकन्सी अशा या मिळून मित्रांनो 45 जागांची ही भरती मित्रांनो होणार आहे. ठीक आहे, नागपूर बेंच मध्ये ह्या जागा क्लरिकल पदाच्या या मित्रांनो जागा आहेत. आता याच्यासाठी जी पे स्केल आहे, पगार किती असणार आहे तर मित्रांनो 29,200 ते 92,300 इतका ही सॅलरी मित्रांनो असणार आहे. बघूयात की मिनिमम एज, वयाची अट काय आहे, तर जनरल कॅटेगरीसाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 18 वर्ष मिनिमम वय आहे, मॅक्झिमम 38 वर्ष आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब है ना, याच्या या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या कॅन्डिडेट मिनिमम एज आहे 18, मॅक्झिमम आहे 43 वर्ष. त्याच्यानंतर मित्रांनो हायकोर्ट त्याच्यानंतर गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आणि म्हणजे थोडक्यात गव्हर्नमेंट एम्प्लॉई असणारे हायकोर्टामध्ये जे जॉब करतायत ऑलरेडी, अशांसाठी वयाची मिनिमम जी एज आहे ते 18 वर्ष आहे. मॅक्झिमम एजमधनं त्यांना सूट आहे. ठीक आहे, ते त्याला अप्लाय करू शकतात, वय किती का असेना. म्हणजे थोडक्यात त्यांचं जे रिटायरमेंटचं एज आहे त्याच्या आधीचं जे म्हणजे त्याच्या पूर्वीचं त्याच्या आधीचं जे वय असेल, जे रिटायरमेंटच्या वयाच्या आधीचं फक्त असलं पाहिजे, त्याला अप्लाय करू शकतात. मित्रांनो बघूयात अजून महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत की याला क्वालिफिकेशन काय असणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन मित्रांनो बघूयात. एनी डिग्री, कुठल्याही डिग्री असणारा जो स्टुडंट आहे, जो विद्यार्थी आहे, उमेदवार आहे, याला अप्लाय मित्रांनो करू शकतो. सोबतच तुम्हाला जे आहे ते इंग्लिश टायपिंगची स्पीड जी आहे ती 40 वर्ड्स पर मिनिट अशी मित्रांनो ही असणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे मिनिमम तेवढी 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिश. यानंतर मित्रांनो इथे कम्प्युटरचं बेसिक नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. इथं असं क्लिअर मित्रांनो मेन्शन केलेलं आहे की इथे तुम्हाला त्याचं जे बेसिक जे नॉलेज आहे ते माहीत असणं आवश्यक आहे, जसं की MS Office, MS Word, त्याच्यानंतर मित्रांनो इथे वर्ड स्टार जे आहे 7, तर असं एक तुमच्याकडे ते सर्टिफिकेट मित्रांनो असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघूयात महत्त्वाचे पॉइंट्स. आता याचं ऑनलाईन ॲप्लिकेशनला ऑलरेडी मित्रांनो सुरुवात झालेली आहे आणि 27 मे ही त्याची Last Date आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. आता पुढे बघूयात महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत ते आपण कव्हर करू. येस, फॉर्म भरताना काय काय काळजी घ्यायची आहे त्याच्याबद्दलचं हे सगळं मित्रांनो इथे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनची जी फीस आहे ती नेमकी किती असणार आहे, त्याची ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस मित्रांनो बघा इथे 200 रुपये जी आहे ती ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस आहे, 200 रुपये. ठीक आहे, ही ऑनलाईन तुम्हाला मित्रांनो SBI जी कलेक्ट जे आहे SBI collect याच्यावरनं जाऊन तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे, 200 रुपये फीस आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. 27 तारीख Last Date आहे मित्रांनो, 27 मे लक्षात ठेवा. आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात मित्रांनो झालेली आहे. तर परीक्षा कशी असेल आणि कोणते कोणते विषय आहेत आणि सिलेबस काय असेल तोही आपण एकदा बघूनच घेऊ. मित्रांनो बघूया, मराठी विषय आहे, 10 क्वेश्चन आहेत, 10 मार्क आहे. आता याच्यामध्ये जो सिलेबस आहे तो नेमका काय आहे त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे, त्यावेळेस डिटेल आपण त्याच्यात बघू. थोडक्यात सध्या लक्षात ठेवा, पहिला जो विषय असेल तो मराठी 10 प्रश्न आणि 10 मार्क आहेत. इंग्रजी इंग्लिश 20 प्रश्न आहेत आणि 20 मार्क आहेत. जनरल नॉलेजचे 10 प्रश्न आहेत, 10 मार्क्स आहेत. मित्रांनो पुढे बघूयात. जनरल इंटेलिजन्स म्हणजे रेझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी. तर बुद्धिमत्ता चाचणीचे मित्रांनो बघा इथे जनरल इंटेलिजन्स बुद्धिमत्ता चाचणी 20 प्रश्न आहेत आणि 20 मार्क आहेत. अरिथमॅटिक थोडक्यात मॅथ्स, गणित, अंकगणित 20 प्रश्न आणि 20 मार्क आहेत. कम्प्युटरचे मित्रांनो 10 प्रश्न आणि 10 मार्क आहेत. असे टोटल जे आहेत ते टोटल जे मार्क्स आहेत मित्रांनो ते 90 मार्क आहेत. 90 मार्क आहेत. सॉरी, मिनिमम मॅक्झिमम जे मार्क्स आहेत ते 90 मार्क्स आहेत आणि मिनिमम पासिंग मार्क्स 45 मित्रांनो याला लागणार आहे. ठीक आहे, समजून घ्या. पूर्ण जे मार्क्स आहेत मॅक्झिमम मार्क्स थोडक्यात टोटल मार्क्स 90 आहेत आणि पासिंगसाठी 45 मार्क्स मित्रांनो लागणार आहे. टायपिंग स्पीड टेस्ट होणार आहे कम्प्युटरवर, तर याच्यामध्ये अप्रॉक्स 400 वर्ड्स असतील. मिनिमम मार्क त्याला मॅक्झिमम मार्क्स आहेत 20 मार्क आणि मिनिमम मार्क्स लागणार आहे 10. लक्षात घ्या, समजून घ्या नीट की ही जी टायपिंग जी टेस्ट होणार आहे कम्प्युटरवर होणार आहे, पण ही त्या कॅन्डिडेटची असेल जे शॉर्टलिस्ट झालेले असतील टायपिंग टेस्टसाठी. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात त्यांनी जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे ती क्लिअर केल्याच्या नंतर ते टायपिंग टेस्टला येतील, क्वालिफाय होतील. त्याच्यात 400 वर्ड्स असतील. मॅक्झिमम मार्क्स जास्तीत जास्त मार्क आहेत 20, मिनिमम 10 मार्क आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो इथे वायवा आहे मित्रांनो, तो 40 मार्क्सचा आहे. यानंतर जे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट असतील हे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटला नंतर मित्रांनो त्यांचं टायपिंग टेस्ट मी आता सांगितल्याप्रमाणे CBT झाल्यानंतर टायपिंग टेस्ट होईल आणि त्यानंतर ते शॉर्टलिस्ट मित्रांनो होतील. डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होईल. ऑनलाईन ॲप्लिकेशनला ऑलरेडी मित्रांनो सुरू झालेलं आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन. Last Date त्याची 27 मे ही त्याची Last Date मित्रांनो आहे. आता याच्यामध्ये वेट लिस्ट असणार आहे का त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती इथं मित्रांनो दिलेली आहे की याच्यामध्ये वेटिंग लिस्ट जी आहे on the basis of performance of the candidate in test and viva, याच्यामध्ये select list and wait list of the candidate for the above said post will be prepared in the order of merit and same will be published on the official website वर ती पब्लिश होईल बॉम्बे हायकोर्टाच्या due course of time after the selection process is over.
जर समजा त्याच्यामध्ये हे जे सिलेक्ट झालेले जे कॅन्डिडेट आहेत त्या सगळ्यांची आणि वेटिंग लिस्ट जी आहे ही ऑफिशियल वेबसाईटला मित्रांनो ती पब्लिश इथे होणार आहे. आता the select list and the wait list shall be valid for period of the 2 years. 2 वर्षासाठी ही वेटिंग लिस्ट जी आहे आणि सिलेक्ट झालेली कॅन्डिडेट जी लिस्ट आहे ती व्हॅलिड असेल. ठीक आहे, ज्या दिवशी मित्रांनो ती पब्लिश होईल त्या दिवसापासून पुढे. तर मित्रांनो मला असं वाटतं आहे की जवळपास सगळेच पॉइंट्स आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. पुन्हा पुन्हा सांगतो की 27 मे ही त्याची Last Date मित्रांनो ऑनलाईन ऍप्लिकेशनची आहे. कुठलाही ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो. आणि बाकी जे महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते आपण जवळपास सगळे क्लिअर केलेले आहेत. याचा जो सिलेबस असेल त्या सिलेबसवरचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे, त्यावेळेस त्याच्यावर आपण डिटेल डिस्कशन करू. सध्या तरी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, याला बिलकुल मिस मित्रांनो करू नका आणि आपली एक जागा पक्की करा. मुंबई हायकोर्टाचं हे नागपूर बेंच मध्ये या क्लरिकल पदाच्या या मित्रांनो जागा आहे. ठीक आहे, चला इथेच थांबतो. जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर केल्याच्या नंतर मित्रांनो Borde's Career Academyचं YouTube channel जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.